राधाताई आणि विठ्ठलराव आपल्या डोळ्यात अश्रू आणून आशेने मुलांकडे पाहत होते आणि मनामध्ये विचार करून रडत होते. कोणासाठी इतके कष्ट करून जीवन काढले? ज्यांच्यासाठी कष्ट केले त्यांनीच आज हा दिवस दाखवला. रडून रडून विठ्ठलराव आपले दुःख राधाताईंना सांगत होते. विठ्ठलराव आणि राधाताई यांचे वय आता एकंदरीत पन्नाशी ओलांडून साठीच्या आसपास होतं. परंतु ह्या वयामध्ये जे भोगायला आलं ते कोणाच्याही वाट्याला येऊ नये असेच ते देवाकडे प्रार्थना करत होते. देव कोणत्या जन्माचे पाप म्हणावं की कर्म म्हणावं म्हणून ही दोन दोन मुलं पोटी जन्माला आली आणि दोन्ही मुलांसाठी काहीही कमी न पडून देता चांगले संस्कार केले. तरी पण त्याच मुलांमुळे आज आमच्यावर ही वेळ आली. मित्रांनो, मूळचे हे कुटुंब ग्रामीण भागातलं असल्यामुळे काम आणि कष्टाची फारच सवय होती. विठ्ठलरावांचं गाव हे दुष्काळी भागात मोडत असल्यामुळे शेतीतून जास्त काही उत्पन्न मिळत नव्हते. विठ्ठलरावांनी विचार केला, शेतामध्ये काही पीक येत नाही, जास्तीची काही इन्कमही मिळत नाही आणि चौघांचं कुटुंब म्हणावं तर खर्चही जास्त असतो आणि दोन दोन मुलं आहेत. जसं जन्म देणं कर्तव्य आहे तसं शिक्षण आणि चांगले संस्कार देणे ही माझी जबाबदारी आहे. यासाठी मलाच काहीतरी करावे लागेल. विठ्ठलरावांनी आपल्या दोन मुलांना आणि राधाताईंना घेऊन मुंबईमध्ये येऊन वास्तव्य करण्याचा निर्णय घेतला. मुंबईला आल्यावर विठ्ठल विठ्ठलरावांनी राधाताईंना सांगितलं, मला मिळे मिळेल ते काम मी करेल, परंतु तू फक्त आपल्या दोन मुलांचे संगोपन आणि पालनपोषण व्यवस्थित कर. त्यांना कुठलीही कमी भासू देऊ नकोस. आपण आपल्या मुलांसाठीच मुंबईला आलो आहोत हे मात्र विसरू नकोस. त्यांचे शिक्षण, त्यांचे खाणेपिणं, त्यांची संपूर्ण जबाबदारी ही आपली आहे आणि आज जर आपण त्यांना चांगले शिक्षण दिले तर आज आपण केलेल्या कष्टाचं फळ आपल्याला आपल्या म्हातारपणी नक्की मिळेल. आपल्या म्हातारपणाचा आधार भक्कम बनेल आणि आपल्या उतारवयामध्ये आपल्याला काम करण्याची गरज उरणार नाही. राधाताईंनी सुद्धा आपल्या पतीच्या होला हो म्हणाल्या आणि सांगितले, तुम्ही काळजी करू नका, मी सर्व काही व्यवस्थित करेन. विठ्ठलराव स्टेशनवरती हमाली करायची. कुणी लांबचे प्रवासी आले तर स्टेशनवर त्यांच्या बॅग उचलून एअरपोर्टवरती नेऊन देणे. एखादं श्रीमंत कपल आले तर त्या बॅ त्यांची बॅग उचलून त्यांच्या घरापर्यंत नेऊन देणे. अशी छोटी मोठी कोणतेही काम ते करत होते. हाताला मिळेल ते काम ते करत होते. कोणतेही काम करायची त्यांना लाज वाटत नव्हती. परंतु आता मुलं जशी मोठी होत चालली होती तसा खर्चही वाढत चालला होता.
विठ्ठलरावांना याची जाणीव झाली होती, परंतु कितीही काम करू पैसे तर तेवढेच घरात येत होते हे मात्र राधाताईंच्या लक्षामध्ये येत होतं. आता त्यांनी ठरवलं की आपल्या नवऱ्याला मदत करायची म्हणून आणि संसाराला हातभार लागावा म्हणून त्यांनी घरच्या घरी जेवणाचे डब्बे बनवायला चालू केले. डब्यांबरोबर त्या कैरीचं लोणचंही बनवायच्या. त्यांच्या हातचं कैरीचं लोणचं सगळ्यांना खूप आवडायचं. जेवणाचे डबे देत असताना त्यांच्यासोबत ते आवर्जून लोणचं द्यायच्या. डबे देत असताना ज्यांना डबे दिले जायचे त्यांना ते लोणचं खूप आवडायचं आणि ते आवर्जून राधाताईंना सांगायचे की आम्हाला डब्यामध्ये दररोज लोणचं देत जा. आणि राधाताई आनंदाने त्यांना जेवण आणि त्यासोबत लोणचं देत होत्या. सुरुवातीला डबे कमी होते, नंतर मात्र राधाताईंच्या जेवणाची चव लोकांना समजली आणि तसे तसे डबे वाढू लागले. डबे वाढल्यानंतर विठ्ठलराव सकाळ संध्याकाळ डबे पोच करायचे आणि मग उरलेल्या वेळामध्ये स्टेशनवरच काम करायचे. यातून आता जेमतेम घर चालेल इतका पैसा येत होता. परंतु राधाताईंच्या मनामध्ये नेहमी एक सल असायची. दोन दोन मुले आहेत, गावाकडे शेती देखील इतकी नाही, प्रत्येकाला निदान एक एक रूम तरी घे घेऊन द्यावी. आता मीही काम करू लागत आहे आणि दोघांच्या कामातून पैसे बऱ्यापैकी मिळत आहे. सुरुवातीला एक तरी रूम घ्यावी म्हणजे डोक्यावरचा भार हलका होईल असा विचार करून हलाखीचे जीवन जगता जगता राधाताई आणि विठ्ठलरावांनी एक रूम घेतली. मुलांच्या शिक्षणातही कशाचीच कमतरता भासत नव्हती. अधूनमधून विठ्ठलराव त्यांना ओरडायचे देखील, पोरांनो अभ्यास करा बरं का, तुमच्यासाठी सगळी मेहनत चालू आहे आमची. मुलं देखील हो म्हणत होती. बघता बघता विठ्ठलरावांची मेहनत आणि राधाताईंच्या कामाचं फळ त्यांना मिळालं. त्यांची दोन्ही मुलं लहानपणापासूनच अतिशय हुशार होती. ग्रामीण भागातील असल्यामुळे तब्येतीने कणखर होती. मैदानी खेळ असो वा पुस्तकी ज्ञान असो, कशातही अजय आणि स्वस्तिक मागे नव्हता. आईवडिलांची मेहनत डोळ्यांनी पाहून मनामध्ये निश्चय केला होता, काही झालं तरी लवकरात लवकर स्वतःच्या पायावरती उभे राहून आईवडिलांच्या खांद्यावरची जबाबदारी आपल्या खांद्यावर घ्यायची. दोघांचेही शिक्षण पूर्ण होतच आलं होतं आणि जसे जसे मुले मोठे होत चालली होती तसे तसे आईबाबांना सांगायचे, आई बाबा बस आता फक्त एक दोन वर्ष मेहनत करा, त्यानंतर तुमचे सुखाचे दिवस येणार आहेत. आईबाबांना देखील आनंद होत होता. मुलांना आमच्या कष्टाची जाणीव आहे आणि आमचे कष्ट केल्याचे सार्थक झाले. अजय आणि स्वस्तिक दोघेही चांगल्या नोकरीला लागले. आता विठ्ठलरावांच्या आणि राधाताईंच्या घरची परिस्थिती सुधारत चालली होती. गावालाही त्यांनी प्रगती केली होती. शेतीमध्ये सुधारणा करून गावी शेततळ्याची सुविधा केली होती. त्यामुळे आता शेतातही चांगले उत्पन्न मिळत होते आणि गावी मोठा बंगला बांधला. सगळं काही सुरळीत चालू होतं. आणि आता विठ्ठलरावांनी आपल्या दोन्ही मुलांना सोबत घेऊन चर्चा करण्याचं ठरवलं. बाळांनो, आपल्या गावी तर जमीन जुमला बंगला बऱ्यापैकी व्यवस्थित झालेला आहे.
शहरामध्ये देखील एक रूम झालेले आहे. तुमचं शिक्षण देखील पूर्ण झाले आणि तुम्ही नोकरीला देखील लागले आहात. आता मी आणि तुमची आई खूप दमत चाललेलो आहोत. दिवसेंदिवस आता आमच्याकडनं काम होत नाही. फक्त एकच स्वप्न बाकी आहे, ते म्हणजे अजून एक रूम घ्यायचं आणि तुम्हा दोघांचं लग्न करायचं. आणि तेही तुम्ही दोघांमध्ये एक रूम घ्या, म्हणजे दोघांनी निम्मे निम्मे पैसे करून द्या, जेणेकरून उद्या भविष्यामध्ये तुमच्यातही भांडण नको आणि दोघांना एक एक रूम राहण्यापुरती मिळेल. दो दोन्ही मुलांना वडिलांचा निर्णय आवडला. दोघांनी सांगितलं, बाबा तुम्ही काही काळजी करू नका, आपण रूम घेऊन टाकू आणि आम्ही दोघेही त्या रूमचे हप्ते फेडू. त्यानंतर बाबांनी सांगितलं, बाळांनो आता तुमचं देखील वय झालेलं आहे, आता तुमच्या लग्नाची काहीतरी तयारी करावी लागेल. एकदा का तुमची लग्न झाली, दोनाचे चार हात झाले की आम्ही आमचं मोकळं झालो. दोघांनी बाबांच्या होला हो करत लग्नासाठी होकारार्थी मान हलवली. त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना मुली पाहण्यासाठी सुरुवात केली, परंतु बाबांनी पाहिलेली एकही मुलगी मुलांना आवडत नव्हती. विठ्ठलरावांनी त्यांना सांगितलं, तुम्ही तुमच्या चॉईसने मुली पाहणार असेल तरी चालेल आम्हाला. आणि ऑलरेडी दोन्ही मुलांनी आपल्या लग्नासाठी मुली पाहून ठेवल्या होत्या. अजय आणि स्वस्तिक म्हणाले, बाबा आम्ही लग्नासाठी मुली पाहिल्या आहेत आणि आम्हाला पसंत देखील आहे. विठ्ठलराव म्हणाले, चला माझ्या डोक्यावरचे हे ओझे तरी तुम्ही कमी करून टाकलं, बस फक्त एकदा त्या मुलींना भेटू द्या. बाबांनी दोन्ही मुलांना सांगितलं, दोन्ही घरच्या मुलीकडच्या पाहुण्यांना आपल्या घरी जेवणासाठी बोलून घ्या, तेव्हाच मुली पाहण्याचा कार्यक्रम करूयात. दुसऱ्या दिवशी अजय आणि स्वस्तिकने त्यांच्या होणाऱ्या बायकांच्या घरच्यांना फोन केला आणि सांगितलं, आमच्याकडे उद्या जेवणासाठी या. पाहुणे आल्याच्या नंतरला राधाताईंचं वय झाल्यामुळे दोन्ही मुलांनीच पाहुण्यांचा चांगला पाहुणचार केला. दोन्ही मुली जेमतेम गरीब घरातीलच होत्या. त्यांनाही अजय आणि स्वस्तिकच्या घरची मंडळी पसंत पडली आणि लग्नाला होकार दिला. दोन्ही मुलांचे लग्न झाल्यानंतर राधाताई विठ्ठलरावांना म्हण म्हणतात, बस आता अजून मला काही नको, दोघांना एक एक मूल झालं म्हणजे आपल्या कष्टाचं चीज झालं. बघता बघता दोघांच्या लग्नाला वर्ष उलटून गेले आणि दोन्ही मुलांना एक एक मुलगा झाला. घरामध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले. आजी आजोबा आपल्या दोन्ही नातवंडांना घेऊन मंदिरात जायचे, गार्डनला जायचे, त्यांच्यावरती चांगले संस्कार करायचे, त्यांना रामाच्या कृष्णाच्या गोष्टी सांगून हुशार बनवत होते. परंतु आता कुटुंब वाढल्यामुळे दोन भावांमध्ये वाद निर्माण होऊ लागले. दोन्ही सुनांमध्ये देखील कामावरून भांडण होऊ लागली. आजपर्यंत जी मुलं आधी राम लक्ष्मण सारखे राहत होती, आपल्या आईवडिलांचा आदर करत होती, ती आज त्यांच्याच वडिलांसमोर मोठा आवाज करून भांडत होती. दररोजची ती भांडणं यातून विस्कट चा विस्कटत चाललेले कुटुंब हे मात्र म्हाताऱ्या आईबापांना पाहवत नव्हतं. शेवटी दोन्ही मुलांनी विचार केला, आता आम्ही एकत्र राहू शकत नाही आणि वडिलांना बोलून दाखवलं, बाबा आता आमच्या आम्ही वाटण्या करणार आहोत. वाटण्या हा शब्द मुलांच्या तोंडून ऐकल्याच्या नंतरला विठ्ठलरावांच्या पायाखालची जमीनच सरकली. मी जिवंत आहे तेच या मुलांची प्रॉपर्टीवरून भांडणं आणि वाद करायला सुरुवात झाली. आणि कोणत्याही वडिलांच्या समोर घराची वाटणी होत असेल तर घर विस्कटत असेल तर त्यांना वाईट वाटतंच, कारण हे घर उभं करणं हे त्यांचं स्वप्न असतं आणि ह्या घराला बांधून ठेवण्यासाठी त्यांनी खूप मेहनत आणि कष्ट केलेले असते. विठ्ठलरावांनी आपल्या दोन्ही मुलांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु मुलांनी समजून घेतले नाही आणि वरून विठ्ठलरावांना त्यांनी ऐकून दाखवलं, आम्हाला आमचं काही पर्सनल लाईफ आहे की नाही, की आयुष्यभर आम्ही फक्त तुम्हाला सांभाळत राहायचं आणि सगळ्यांचे करत राहायचं. यापुढे आम्हाला नाही जमणार, काय असेल ते आत्ताच करून टाका. वडिलांचं बोलणं मनावर न घेता मुलांनी परस्पर वाटण्या करण्याकरिता माणसांना बोलावलं. वाटण्या करी करण्याकरिता जवळचे दोन पाच माणसं बोलवली आणि पंचांनी वाटणीला सुरुवात केली. आईबापांनी कमावलेलं जे काही सोनं नाणं होतं सर्वप्रथम त्यांची वाटणी झाली. त्यानंतर गावच्या शेतीची आणि बंगल्याची वाटणी असं झालं. सगळ्या भांड्यांची आणि मुंबईमधील घराची देखील वाटणी झाली. आता अशी एक गोष्ट राहिली नव्हती का जी वाटून घ्यायची होती. जेवढं काही आई बापांनी कमावलेलं होतं ते दोघांमध्ये समप्रमाणात वाटून दिलं गेलं होतं. आता शेवटची एकच वाटणी बाकी होती. पंचांनी सांगितलं, आता शेवटची एक वाटणी बाकी आहे, ती खूप महत्त्वाची आहे. ती वाटणी ज्याच्या वाट्याला येईल त्याचे परमभाग्य असेल. ती वाटणी म्हणजे आई वडिलांची होती. पंचांनी सांगितलं, कोण तयार आहे आई वडिलांना सांभाळण्यासाठी? एक मुलगा दुसऱ्या मुलाकडे पाहत होता आणि दुसरा मुलगा विचार करत होता. राधाताई आणि विठ्ठलरावांच्या मनामध्ये विचार आला, दोन्ही मुलं आमचीच आहे, ठीक आहे, आज त्यांनी वाटणी केली आहे, दोघांनी वेगळे राहण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु शेवटी काही झालं तरी रक्त आहे. दोघे जरी वेगळे राहिले तरी आम्हाला दोघे काही अंतर देणार नाही आणि लहानपणापासून आम्ही कधीही त्यांना परकेपणा जाणून दिला नाही. विठ्ठलरावांनी विचार करावा, गणपतीच्या मंदिरामध्ये मिळालेला प्रसाद मी स्वतः न खाता माझ्या मुलांसाठी हातामध्ये घरी घेऊन येत होतो. त्यांच्या शिक्षणासाठी त्यांचे प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी आम्ही दोघांनी खूप मेहनत केली आहे, खूप कष्ट केले आहे. नक्कीच ते दोघं आम्हाला सांभाळतील ही आशा मनात ठेवून दोघे आईबाप डोळ्यामध्ये अश्रू आणत आपल्या मुलांकडे पाहत होते. परंतु मोठ्या मुलाने उत्तर दिलं, माझ्या घरी माझी मुलं, माझी बायको असते आणि चौथ्या माणसाला जागा होत नाही. आणि धाकट्या मुलाने सांगितलं, हो पंच, मी आईबाबांना सांभाळण्यासाठी तयार आहे. परंतु तेवढ्यातच धाकट्या मुलाची बायको म्हणाली, आपण काय मक्ता उचलला आहे का एकानेच दोघांना सांभाळण्याचा? धाकट्या सुनेने सांगितलं, माझी रूम तर लहान आहे, त्यामुळे मी दोन्ही आई बापांचा सांभाळ करू शकत नाही. आई वडील आपल्या मुलांकडे पाहत होते. मुलांचे उत्तर ऐकल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून अश्रूंनी बांध फोडला आणि मोठमोठ्याने रडू लागले. ज्यांच्यासाठी आपण आपले सर्व जीवन समर्पित केले, आज त्याच मुलांनी आपल्याला सांभाळायला नकार दिला. पण पंचांनी त्यांना सांगितलं, मोठ्या मुलाकडे आई राहील आणि धाकट्या मुलाकडे बाबा.
आईबाबांच्या म्हातारपणाच्या वेळी त्यांची ताटातूट केली आणि हा धक्का दोघा पती पत्नीला सहन झाला नाही आणि याच टेन्शनमुळे दुसऱ्या महिन्यातच विठ्ठलरावांचा मृत्यू झाला. विठ्ठलरावांचा मृत्यू झाल्यानंतरला राधाताईंना मोठा धक्का बसला. आता राधाताई या एकट्या राहिल्या होत्या. नवरा आपल्याला सोडून गेला हा धक्का त्यांना पचवता येत नव्हता आणि परत त्यामध्ये नवीन काही भांडण उभं राहिलं आहे आणि ते म्हणजे राधाताईंना आता सांभाळणार कोण? परत आता दोन्ही मुलांमध्ये वाद सुरू झाला. धाकटा मुलगा आणि सून म्हणायची, आमच्या वाटणीला बाबा आले होते, त्यांचा सांभाळ आम्ही केला. आईची वाटणी ही मोठ्या मुलाकडे आली आहे. आईला सांभाळायचं की नाही त्यांचा तो पाहेल. बाबांचा सर्व काही विधी मी पार पाडला आहे. आईची जबाब जबाबदारी मोठ्याची आहे. त्याला जमत असेल तर त्याने सांभाळावे आणि नसेल जमत तर सरळ त्याने आईला वृद्धाश्रमात सोडून द्यावं. परंतु आम्ही काय सांभाळायला तयार नाही आहे. आणि आपल्या लहान पोराच्या आणि सुनेच्या तोंडातून आलेले शब्द राधाताईंच्या काळजाला होल करून आरपार जात होते. राधाताई विचार करत होत्या की हाच तो मुलगा आहे का ज्याला मी जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय, त्याचं पालनपोषण सांभाळ मी केलंय. आज तोच मुलगा सरळ बोलतोय मी बापाला सांभाळले, आईला सांभाळू शकत नाही आणि वरून बोलतोय की वृद्धाश्रमामध्ये सोड आईला. आईला खूप वाईट वाटत होतं, परंतु आई मनाशी रडत होती आणि दोन्ही मुलांपुढे दयेची भीक मागत होती. पोरांनो, कृपा करा माझ्यावर, हवं तर मी तुमच्या पुढे पदर पसरून भीक मागते, पण मला वृद्धाश्रमामध्ये टाकू नका. काय असेल शिळं पाके ते तुम्ही मला द्या, ते खाऊन मी तुमच्यापाशी दिवस काढेल, पण मला वृद्धाश्रमामध्ये सोडू नका. एक आई रडून रडून आपल्या दोन मुलांपुढे हातपाय पसरून भीक मागत होती सांभाळण्यासाठी. त्या आईची याचना पाहून पंचांना सुद्धा कीव आली. अरे मुलांनो, ज्या आईने तुम्हाला जन्म दिला त्याच आईला तुमच्यापुढे पदर पसरायला लावलंय. मी जास्तीचं काही बोलत नाही, परंतु मधला मार्ग नक्की सांगू शकतो. पंचांनी परत निर्णय सांगितला की एक एक महिना दोन्ही मुलांकडे आई राहील. असं केल्याने आईलाही त्रास होणार नाही आणि तुम्हा दोघांनाही सांभाळण्यासाठी त्रास होणार नाही. पंचांचा निर्णय दोन्ही मुलांना मान्य झाला. दोन्ही मुले आईला सांभाळण्यासाठी एक एक महिना तयार झाली. परंतु जेव्हा एक महिना आला असा की मोठा मुलगा म्हणाला, मी ज्या महिन्यामध्ये आईला सांभाळतो त्या महिन्यामध्ये एकतीस दिवस आहे आणि लहान भावाकडे जेव्हाही सांभाळायला असते त्या महिन्यामध्ये अठ्ठावीस दिवस असतात. मी का तीन दिवस एक्स्ट्रा आईला सांभाळू? तीन दिवस एक्स्ट्रा सांभाळल्यामुळे मुलांमध्ये झालेला वाद आईच्या कानावर गेला आणि आईने मनामध्ये विचार केला, ज्या मुलांना लहानपणापासून कोणती गोष्ट कमी पडून दिली नाही, घरची परिस्थिती नसताना सुद्धा दोन दोन मुले असून त्यांना सगळं काही वेळच्या वेळी दिलं आणि आज तेच मुलं मला तीन दिवस एक्स्ट्रा सांभाळण्यावरून भांडत आहे. ह्या गोष्टीचा धक्का बसून त्या आईने शेवटी वृद्धाश्रमाचा आसरा घेतला.
आणि राधाताई स्वतःच वृद्धाश्रमात जाण्याचा निर्णय घेतला आणि मुलांनी त्यांचा निर्णय सांगितला. मुलांना आणि सुनांना तर खूपच चांगलं वाटलं की आता आईच्या कटकटीपासून आपली सुटका होणार. त्याही खूप खुश होत्या. राधाताई म्हणाल्या, यांच्या कटकटीपेक्षा मी वृद्धाश्रमात जाऊन त्यांच्या स्वयंवयस्कर असणाऱ्या मित्रमैत्रिणींबरोबर मी माझं शेवटचं आयुष्य घालवेल. म्हणून त्या वृद्धाश्रमात जाण्याचा निर्णय घेतला. वृद्धाश्रमात गेल्यानंतर त्यांना असं समजलं की आपल्यासारख्या खूपशा महिला या वृद्धाश्रमात आहेत. तिथेही तिथेही त्या मेहनत करून स्वतःच्या पायावर उभे राहत आहेत. राधाताई लोणची, पापड, मसाले खूप चांगल्या प्रकारे बनवायच्या आणि त्यांच्या हातचा मुरंबा तर सगळ्यांनाच खूप आवडायचा. मग त्यांनी ठरवलं की आपण त्याचा बिझनेस करूया. म्हणून त्यांनी वृद्धाश्रमातील सर्व बायकांना त्यांचा प्लॅन सांगितला की आपण सर्वांनी एकत्र येऊन मुरंबा बनवायचा आणि मग तो मार्केटमध्ये पोहोचवायचा. मग त्यांची वीस जणांची टीम तयार झाली. वृद्धाश्रमातील वीस बायका राधाताईंसोबत काम करायला तयार झाल्या. त्यांच्याही कलागुणांना वाव मिळत होता, त्यामुळे त्याही आनंदाने भाग घेऊ लागल्या. मग त्यांची सुरुवात चालू झाली. मुरंबा बनवणे, तो पॅक करून मार्केटमध्ये पोहोचवणे. मार्केटिंगसाठी त्यांनी दोन मुलांचा आधार घेतला. ते दोन मुलं मार्केटमध्ये त्यांचा मुरंबा पाठवू लागले. नंतर मुरंबाची मागणी वाढू लागली. जशी जशी मागणी वाढू लागली तशी तशी त्यांची पब्लिसिटी खूप चांगली होऊ लागली आणि त्यांचा बिझनेस खूपच नावारूपाला आला. त्यातूनच त्यांना इन्कमही खूप चांगल्या प्रकारे मिळत होती. त्यामुळे त्यांचा बिझनेस करोडो रुपयांच्या घरात जाऊन पोहोचला. राधाताईंनी नंतर हाच मुरंबा परदेशात पाठवण्याचा सुद्धा विचार केला आणि तो विचार त्यांनी त्यांच्या वृद्धाश्रमातील महिलांना सांगितला. त्यांनाही तो उपक्रम खूपच आवडला. एके दिवशी एक नामांकित कुटुंब वृद्धाश्रमाला भेट देण्यासाठी आले होते. ते वृद्धाश्रमातील लोकांना त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त भेटवस्तू देत होते. भेटवस्तू दिल्यानंतर राधाताईंनी त्या यशला, म्हणजे ज्याचा बर्थडे होता, त्याला त्यांच्या हातात हातचा मुरंबा दिला. त्याने तिथे बसूनच तो मुरंबा खाल्ला. त्याला तो मुरंबा खूपच आवडला. त्यावर त्याचे वडील मनोज म्हणाले, राधाताई, हा मुरंबा तुम्ही इथे बनवता का? तर त्यावर राधाताई म्हणाल्या, हो, आमचा छोटासा बिझनेस आहे, पण आमचा विचार आहे की हा मुरंबा परदेशात पाठवायचा, पण आम्हाला योग्य ती व्यक्ती मिळत नाही आणि तो आम्ही परदेशात कसा पाठवू तेही आम्हाला काही सुचत नाही. त्यावर मनोजराव म्हणाले, अहो, त्याची काळजी तुम्ही करू नका. मी एक ट्रान्सपोर्ट कंपनीत चांगल्या मोठ्या पदावर काम करतो. मी माझ्या मॅनेजरशी बोलून तुमचा जो प्लॅन आहे तो त्याच्याशी डिस्कस करून तुम्हाला ऑर्डर मिळवून देण्याची मदत नक्कीच करेल. राधाताई खूप खुश होतात. त्यानंतर मनोजराव आणि त्यांची फॅमिली तिथून निघून जातात. नंतर एक महिन्यानंतर राधाताईंना फोन येतो की तुम्हाला परदेशातून मुरंबाची ऑर्डर आलेली आहे. जवळपास दहा लाखाची ऑर्डर आहे ती.
ऑर्डर तुम्ही पुढच्या महिन्यात देऊ शकाल का? त्यावर राधाताई खूप खुश होतात आणि त्या महिलांबरोबर डिस्कशन करतात. तर महिलाही खूप खुश होतात आणि त्या जोमाने कामाला लागतात आणि परदेशातील ती ऑर्डर ते पूर्ण करतात. अशा प्रकारे त्यांना नंतर खूप जास्त ऑर्डर यायला लागतात आणि त्यांचा व्यवसाय जोरदार चालू होतो. राधाताई नंतर आपल्या हाताखाली बायकांना ठेवायला लागतात आणि त्यांना पगार द्यायला लागतात. त्यामुळे बऱ्याच जणांना रोजगार मिळून त्यांची रोजीरोटीचा प्रश्न सुटतो. राधाताईंचं वय आता झालेलं असतं आणि असेच एके दिवशी मनोजरावांच्या ऑफिसमध्ये खूप मोठा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमाला मनोजरावांनी राधाताईंना आणि त्यांच्या मोरंबा बनवणाऱ्या टीमला आमंत्रित केलेलं असतं. मनोजरावांनी शहरातील मोठमोठ्या लोकांनाही निमंत्रित केलेलं असतं. त्यात राधाताईंची दोन्ही मुलं देखील होती आणि दोन्ही सुना देखील होत्या. आणि मनोजराव त्यांच्या पार्टीमध्ये ज्यांचा ज्यांचा बिझनेस एका वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीने नावारूपाला आला होता त्यांचे कौतुक ते करत होते. असेच कौतुक करत असताना त्यांनी राधाताईंचे देखील नाव घेतले. त्यावेळेस मात्र राधाताईंच्या दोन्ही मुलांच्या आणि त्यांच्या सुनांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्यांनी आईला सांभाळण्यासाठी किती नाटकं केली होती ती त्यांची त्यांनाच माहीत होती आणि आईची वाटणी देखील केली होती. एक महिना तू सांभाळ, एक महिना मी सांभाळ. शेवटी आई वृद्धाश्रमात गेली होती. नंतर त्यांची दोन्ही मुलं आईला भेटायला सुद्धा वृद्धाश्रमात गेली नव्हती. पण आता मनोजरावांच्या तोंडून आईचं कौतुक ऐकताना त्यांना आश्चर्याचा धक्का बसला की आई वृद्धाश्रमात राहून आईने हा बिझनेस कसा चालू केला म्हणून. मनोजरावांनी खूप आग्रह केला, त्यामुळे राधाताईंनी त्यांची सगळी स्टोरी सगळ्यांसमोर बोलून दाखवली. त्यावेळेस सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि राधाताई मुलांच्या देखील डोळ्यात पाणी आलं. शेवटी ते दोघे आई आईची आईच्या समोर गेले आणि आईची माफी मागू लागले. त्याच वेळेस सगळेजण त्यांना दोष देऊ लागले की तुम्ही आईबरोबर असे का वागलात म्हणून. त्यावेळेस दोघे म्हणाले की आम्ही आमच्या संसारात एवढे गुरफटून गेलो होतो की आई वडील आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची व्यक्ती आहे हे आम्ही विसरून गेलो होतो. आई, आम्हाला माफ कर आणि आमच्याबरोबर घरी चल. त्यावर राधाताई म्हणाल्या, ज्यावेळेस मला तुमची गरज होती त्यावेळेस तुम्ही माझी टाळाटाळ केली, पण आता मी यशाच्या शिखरावर असताना तुम्हाला माझी गरज वाटते, तुम्हाला घरी घेऊन जावं असे वाटते, पण त्यावेळेस मात्र तुम्ही माझी काही किंमत केली नाही. मुलांनो, ज्यावेळेस तुम्ही म्हातारे व्हाल ना त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मुलांनी तुमच्यासोबत तसं वागलं ना त्यावेळेस तुम्हाला आमची किंमत कळेल, त्यावेळेस आमच्या वेदना तुम्हाला कळतील, तोपर्यंत नाही कळणार. त्यावेळेस तुम्हाला पश्चाताप करण्याव्यतिरिक्त काही राहणार नाही. तुम्हाला आमच्या तुमच्या कर्माचं फळ नक्कीच मिळालेलं असणार. मी तुम्हाला माफ करणारी कोण आहे? कर करता करविता तर वरती बसलेला परमेश्वर आहे, तोच तुम्हाला योग्य शिक्षा देईन. मुलांनो, मी आता माझं आयुष्य फक्त वृद्धाश्रमात घालवणार आहे आणि तिथेच सुखाने राहणार आहे. तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात तुम्ही सुखात राहा, मी माझ्या आयुष्यात सुखात राहते. प्लीज मला घरी चला येण्यासाठी आग्रह करू नका. तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखाने नांदा, माझा कायम आशीर्वाद तुमच्याबरोबर आहे. तर मग मित्रमैत्रिणींनो, राधाताईंनी घेतलेला निर्णय आणि वयाच्या साठाव्या वर्षीसुद्धा यशस्वीरित्या केलेला करोडोंचा बिझनेस याबाबत तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.